ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हैदराबाद रोडवरील सोन्या मारुती मंदिराजवळ रिक्षाला ट्रॅव्हल्स बसने धडक दिल्याने रिक्षातील एक अनोळखी प्रवाशाचा मृत्यू झाला आहे. तर रिक्षातील संजय भोसले वय सेहेचाळीस राहणार शांतीनगर, सचिन सलगर वय चाळीस हे दोघे जखमी झाले आहेत. हा अपघात रविवारी मध्यरात्री तीनच्या सुमारास झाला. हा अपघात इतका जबर होता की रिक्षाचे हँडल चालकाच्या पोटात घुसले होते. उपस्थितांनी रिक्षाला दोरीच्या साहाय्याने ओढून त्यातील हँडलमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढले. हा अपघात झाल्यानंतर उपस्थितांनी पोलीस, रुग्णवाहिका आणि अग्निशमन दलाला फोन केला, पण तरीही त्यांच्या गाड्या वेळेवर उपलब्ध न झाल्याने त्यांनी जखमींना दुसऱ्या रिक्षात घालून तौफिक बागवान व त्यांच्या सहकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात नेले. यात भोसले यांच्या तोंडाला, पायाला तर सलगर यांच्या तोंडाला जखम झाली होती, तर अनोळखी इसमाच्या डोक्याला जखम झाली होती. त्याची शुद्धही हरपली होती, अशी नोंद सिव्हिल चौकीत झाली आहे.